यांचा धडाकेबाज निर्णय बहिणींसाठी. आज बारा जिल्हे बहिणींचं नशीब चमकलं. बारा जिल्ह्यांमध्ये आता दोन हजार दोनशे तीस रुपये वाटप सुरू, शंभर टक्के पैसे जमा होणार. राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांचा महत्त्वाचा निर्णय झाला असून आता बहिणींचे नशीब चमकले आहे. बारा जिल्ह्यामध्ये आता पहिल्या टप्प्यामध्ये पैसे जमा होणार आहेत. शंभर टक्के आता पहिल्या टप्प्यामध्ये बारा जिल्ह्यातील महिलांच्या बँक खात्यावरती एकूण एकवीसशे रुपयांची रक्कम आता जमा होणार आहे. राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांचा महत्त्वाचा या ठिकाणी निर्णय झाला असून आता थेट हप्त्याची रक्कम बहिणींच्या बँक खात्यावरती जमा करण्यामध्ये येणार आहे. काळजी करू नका, आता तुम्हाला देखील पैसे मिळणार आहेत. निर्णय होताच पैसे वाटपासाठी आता बँकांची नावे देखील जाहीर झाले आहेत. कोणत्याही क्षणी तुमच्या बँक खात्यावरती आता थेट एप्रिल महिन्याच्या दहाव्या हप्त्याचे एकवीसशे रुपये जमा करण्यामध्ये येणार आहेत. राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचा महत्त्वाचा निर्णय झालेला आहे. त्याचबरोबर आता राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांनी नवीन देखील निर्णय घेतलेला आहे. या ठिकाणी तुम्ही पाहू शकतात, आता बहिणींना दोन नवीन गिफ्ट देखील मिळणार आहेत. यामध्ये घरकुलासाठी आता दोन लाख रुपये खात्यावरती येणार आहेत आणि गॅस सिलेंडर योजनेचे एकूण आठशे तीस रुपये देखील आता तुमच्या बँक खात्यावरती जमा करण्यामध्ये येणार आहेत. राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांचा या ठिकाणी महत्त्वाचा निर्णय झालेला असून आता बहिणींना दोन गिफ्ट मिळणार आहेत. यामध्ये आता घरकुल योजनेचे दोन लाख रुपये आणि गॅस सिलेंडर योजनेचे एकूण आठशे तीस रुपये आता जमा करण्यामध्ये येणार आहेत. आता या पैशामधून कोणीही वंचित राहणार नाही, काळजी नसावी. आता चेकवर देखील सही झाली असून आता सगळी रक्कम बँक खात्यावरती येणार आहे. त्याचबरोबर आता तीन विभागाची देखील पूर्ण तयारी या ठिकाणी झाली आहे. राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचा या ठिकाणी महत्त्वाचा निर्णय झाला असून आता हप्त्याची देखील रक्कम पहिल्या टप्प्यामध्ये बारा जिल्ह्यातील महिलांच्या बँक खात्यावरती जमा करण्यामध्ये येणार असल्यामुळे आता बहिणींना मोठा दिलासा मिळणार आहे. या ठिकाणी आता तुम्ही स्क्रीनवरती देखील पाहू शकता, पहिल्या टप्प्यामध्ये बारा जिल्ह्यातील महिलांच्या बँक खात्यावरती एप्रिल महिन्याच्या हप्त्याची रक्कम जमा होणार आहे. त्याचबरोबर बहिणींसाठी राज्य सरकारचा महत्त्वाचा निर्णय या ठिकाणी झाला असून आता दोन गिफ्टे बहिणींना मिळणार आहेत. यामध्ये आता घरकुलासाठी दोन लाख रुपये आणि गॅस सिलेंडर योजनेचे एकूण आठशे तीस रुपये जमा करण्यामध्ये येणार आहेत. तर मग आता पहिल्या टप्प्यामध्ये कोणत्या बारा जिल्ह्यातील महिलांच्या बँक खात्यावरती एप्रिल महिन्याच्या दहाव्या हप्त्याची रक्कम ही जमा करण्यामध्ये येणार आहे. त्याचबरोबर कोणत्या बहिणींना आठशे तीस रुपयांचा म्हणजेच की गॅस सिलेंडर योजनेचा लाभ मिळणार आहे आणि कोणत्या महिलांच्या बँक खात्यावरती घरकुल योजनेचे दोन लाख रुपये मिळणार आहेत, सविस्तर अपडेट आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यापूर्वी चॅनलवरती जर नवीन आलेला असाल तर आत्ताच खाली दिलेल्या पांढऱ्या कलरच्या सबस्क्राईब बटनला क्लिक करून या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर आता या ठिकाणी स्क्रीनवरती पाहू शकता, अपडेट अशा प्रकारे आली आहे की आता राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांचा धडाकेबाज निर्णय बहिणींसाठी या ठिकाणी झालेला आहे. आता बहिणींचे नशीब चमकले असून बारा जिल्ह्यांसाठी पैसे देखील आता मंजूर झाले असून आता शंभर टक्के बारा जिल्ह्यातील महिलांच्या बँक खात्यावरती पहिल्या टप्प्यामध्ये एकूण एकवीसशे रुपयांचा हप्ता हा जमा करण्यामध्ये येणार असल्याची प्राथमिक माहिती सध्या समोर येत आहे.
त्याचबरोबर आता बहिणींनो काळजी करू नका, कारण की आता तुमच्या देखील बँक खात्यावरती हप्त्याची रक्कम ही जमा होणार आहे. निर्णय होताच आता पैसे वाटपासाठी बँकांची नावे देखील आता जाहीर झाले असून आता कोणत्याही क्षणी तुमच्या बँक खात्यावरती हप्त्याची रक्कम ही जमा होणार आहे. त्याचबरोबर आता कोणत्या चार बँकेमध्ये हप्त्याची रक्कम ही जमा होणार आहे ते बँकांची नावे देखील मी तुम्हाला सांगणार आहे, फक्त व्हिडिओला शेवटपर्यंत पहा. त्याचबरोबर या ठिकाणी आता पहिल्या टप्प्यामध्ये कोणत्या बारा जिल्ह्यातील महिलांच्या बँक खात्यावरती हप्त्याची रक्कम जमा करण्यामध्ये येणार आहे या बारा जिल्ह्यांची नावे देखील मी पुढे सांगणार आहे, त्याकरिता फक्त या व्हिडिओला शेवटपर्यंत पहा. त्याचबरोबर आता राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांचा महत्त्वाचा निर्णय या ठिकाणी झालेला आहे. स्क्रीनवरती तुम्ही पाहू शकता, राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांनी नवीन निर्णय घेतला आहे. बहिणींना दोन नवीन गिफ्ट आता देखील मिळणार आहेत. यामध्ये घरकुलासाठी दोन लाख रुपये खात्यावरती येणार आहेत व आठशे तीस रुपये गॅस सिलेंडरचे पैसे आता वाटप होणार आहेत. आणि यासाठी एक महत्त्वाचे काम करणे गरजेचे आहे. आता कोणते काम केल्यानंतर महि-, महिलांना घरकुलासाठी दोन लाख रुपये मिळणार आहेत, त्याचबरोबर कोणते काम केल्यानंतर गॅस सिलेंडर योजनेचे आठशे तीस रुपये मिळणार आहेत ते तुम्हाला मी सविस्तर सांगतो.
आता या ठिकाणी स्क्रीनवरती तुम्ही पाहू शकता, सर्वांना मोफत घर मिळणार आहे. आत्ताच अर्ज करण्याचे देखील आता आवाहन केले जात आहे. आता पंतप्रधान घरकुल योजनेअंतर्गत आता महिलांना देखील प्राधान्य देण्यामध्ये येणार असून महिलांना देखील आता घरकुल योजनेचे पैसे मिळणार आहेत. या ठिकाणी तुम्ही फक्त स्क्रीनवरती पहा, आता महिलांना घरकुलासाठी दोन लाख रुपयांची रक्कम देखील आता त्यांना मिळणार आहे. तुम्ही आता सविस्तर या ठिकाणी मी तुम्हाला सांगणार आहे, फक्त या व्हिडिओला शेवटपर्यंत पहा आणि चॅनलवरती जर नवीन आलेला असाल तर आत्ताच खाली दिलेल्या पांढऱ्या कलरच्या सबस्क्राईब बटनला क्लिक करून या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आता घरकुल योजनेचा लाभ घेण्यासाठी तुम्हाला एक महत्त्वाचे काम करणे गरजेचे आहे, ते म्हणजेच की आता तुम्हाला पंतप्रधान आवास योजनेमध्ये तुम्हाला एक अर्ज करायचा आहे. हा अर्ज केल्यानंतर तुम्ही देखील आता लाभासाठी पात्र ठरणार आहेत, कारण की आता महिलांना देखील घरकुल योजनेमध्ये प्राधान्य देण्यामध्ये येणार आहे. त्या अंतर्गत आता तुम्हाला घरकुलासाठी एकूण दोन लाख रुपयांची रक्कम आता तुमच्या बँक खात्यावरती जमा करण्यामध्ये येणार आहे. त्याचबरोबर आता दुसरं जे गिफ्ट असणार आहे ते म्हणजेच की आता या ठिकाणी तुम्ही स्क्रीनवरती पाहू शकता, आता तुम्हाला आठशे तीस रुपये देखील मिळणार आहेत. म्हणजेच की आता एप्रिल महिन्याच्या हप्त्याचे पैसे तर तुमच्या बँक खात्यावरती जमा करण्यामध्ये येणार आहेत, मात्र त्यासोबत महिलांना दोन गिफ्ट मिळणार आहेत. पहिलं गिफ्ट आत्ताच आपण पाहिलं ते म्हणजेच की आता घरकुलासाठी दोन लाख रुपये आणि दुसरं जे गिफ्ट असणार आहे ते म्हणजेच की आता गॅस सिलेंडरचे पैसे देखील आता बँक खात्यावरती जमा करण्यामध्ये येणार आहेत. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता, आता गॅस सिलेंडर या योजनेचे एकूण आठशे तीस रुपये देखील आता तुमच्या बँक खात्यावरती जमा करण्यामध्ये येणार आहेत. राज्य सरकारचा महत्त्वाचा निर्णय झाला असून आता एकूण आठशे तीस रुपये म्हणजेच की गॅस सिलेंडरचे एकूण आठशे तीस रुपये देखील आता तुमच्या बँक खात्यावरती डीबीटीच्या माध्यमातून जमा करण्यामध्ये येणार आहेत. तर मग तर मग आता गॅस सिलेंडर योजनेचा लाभ घेण्यासाठी कोणते महत्त्वाचे काम करणे गरजेचे आहे ते मी तुम्हाला सांगतो.
आता गॅस सिलेंडर योजनेच्या एकूण आठशे तीस रुपयांच्या लाभासाठी तुम्हाला मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेमध्ये तुम्हाला एक अर्ज करायचा आहे. हा अर्ज केल्यानंतर तुम्ही देखील आता लाभासाठी पात्र ठरू शकता. म्हणजेच की मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेमध्ये तुम्ही जर नोंदणी केली तर तुम्हाला देखील आता गॅस सिलेंडर योजनेचे एकूण आठशे तीस रुपये मिळणार आहेत. त्याचबरोबर आता पहिल्या टप्प्यामध्ये कोणत्या बारा जिल्ह्यांचा समावेश आहे ते देखील मी तुम्हाला सांगणार आहे. फक्त व्हिडिओला शेवटपर्यंत पाहत चला, दोन मिनिटं वेळ काढून हा व्हिडिओ हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. त्याचबरोबर आता सर्वात प्रथम म्हणजेच की आता या ठिकाणी निर्णय होताच पैसे वाटपासाठी बँकांची नावे देखील या ठिकाणी जाहीर झाले असून कोणत्या क्षणी आता तुमच्या बँक खात्यावरती हप्त्याची रक्कम ही जमा करण्यामध्ये येणार आहे. तर आता पहिली जी बँक असणार आहे या ठिकाणी तुम्ही स्क्रीनवरती पाहू शकता, पहिली जी बँक असणार आहे ती आहे एस बी आय. आता पहिल्यांदा एस बी आय बँकमध्ये तुमचे पैसे जमा होणार आहेत. जर तुमचं देखील एस बी आय बँकेमध्ये अकाउंट असेल तर सर्वात अगोदर तुमच्या देखील बँक खात्यावरती आता दहाव्या हप्त्याचे एकवीसशे रुपये जमा करण्यामध्ये येणार असल्याची माहिती सध्या समोर येत आहे. आणि दुसरं जे दुसरे जे बँक आहे ते म्हणजेच की आता पोस्ट पोस्टाच्या देखील बँक खात्यावरती लवकर तुमचे पैसे जमा करण्यामध्ये येणार आहेत. आता पहिल्या टप्प्यामध्ये कोणत्या बारा जिल्ह्यांचा समावेश असणार आहे ते आपण जिल्ह्यांची नावे पाहूयात. आता पहिल्या टप्प्यामध्ये बारा जिल्ह्यातील महिलांच्या बँक खात्यावरती हप्त्याची रक्कम ही जमा करण्यामध्ये येणार आहे. यामध्ये पहिला जो जिल्हा आहे तो आहे पुणे. पुणे जिल्ह्याचा जर विचार केला तर आता या ठिकाणी महिलांना गॅस सिलेंडर योजनेचे या ठिकाणी तुम्ही स्क्रीनवरती पाहू शकता, गॅस सिलेंडर योजनेचे एकूण आठशे तीस रुपये आता मिळणार आहेत पुणे जिल्ह्यातील महिलांना. त्याचबरोबर आता हप्त्याचे देखील म्हणजेच की एप्रिल महिन्याच्या हप्त्याचे आता किती रुपये या ठिकाणी स्क्रीनवरती पाहू शकता. आता एप्रिल महिन्याच्या हप्त्याचे देखील आता लवकरच पैसे मिळणार आहेत. दहाव्या हप्त्याची रक्कम आता थेट महिलांच्या बँक खात्यावरती जमा करण्यामध्ये येणार आहेत पुणे जिल्ह्यातील. त्यानंतरचा जो जिल्हा आहे तो आहे धाराशिव. या ठिकाणी फक्त स्क्रीनवरती पाहत चला, धाराशिव. आता धाराशिव जिल्ह्याचा जर विचार केला तर धाराशिव जिल्ह्यातील देखील महिलांना मोठा दिलासा मिळणार आहे. त्याचबरोबर आता आपल्याला बीड देखील जिल्ह्याचा समावेश पाहायला मिळत आहे. जो पात्र जिल्हा आहे तो आहे बीड. बीडमध्ये देखील आता लवकरच दहाव्या हप्त्याचे वाटप करण्यामध्ये येणार आहे. त्याचबरोबर जालना जिल्हा असेल, आता जालना असेल. त्यानंतरचा जिल्हा आहे सांगली. आता सांगली जिल्ह्याचा जर विचार केला तर या ठिकाणी देखील गॅस सिलेंडर योजनेचे एकूण आठशे तीस रुपये तर जमा होणार आहेत. त्याचबरोबर हप्त्याची रक्कम देखील आता या जिल्ह्यातील महिलांच्या बँक खात्यावरती लवकर जमा करण्यामध्ये येणार आहे. त्यानंतरचा जो पात्र जिल्हा आहे तो आहे ठाणे. आता ठाणे देखील जिल्ह्यातील महिलांच्या बँक खात्यावरती हप्त्याची रक्कम ही जमा होणार आहे. तसंच आता पालघर जिल्हा असेल, पालघर जिल्ह्याचा जर विचार केला तर या ठिकाणी देखील आता महिलांना मोठा दिलासा मिळणार आहे. त्याचबरोबर आता दुसरा जो जिल्हा आहे तो आहे छत्रपती, म्हणजेच की पात्र असणारा जिल्हा आहे तो आहे छत्रपती संभाजीनगर. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्याचा जर या ठिकाणी आपण विचार केला तर आता छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील देखील महिलांना मोठा दिलासा मिळणार आहे. कारण की आता या ठिकाणी देखील गॅस सिलेंडर योजनेचे एकूण आठशे तीस रुपये आता जमा करण्यामध्ये येणार आहेत आणि हप्त्याची देखील रक्कम आता महिलांच्या बँक खात्यावरती जमा होणार आहे. त्याचबरोबर त्यानंतरचा जो जो जिल्हा आहे तो आहे धुळे.
आता धुळे जिल्ह्यातील देखील महिलांना मोठा दिलासा मिळणार असल्याचे पाहायला मिळत आहे. त्याचबरोबर तुमचा जिल्हा कोणता आहे कमेंट करून नक्की कळवा, जेणेकरून तुमच्या देखील जिल्ह्यासंदर्भातील अपडेट पुढे पाहाव्यात. सध्या जर पाहायला गेलं तर आता एकूण तीन विभागाची आता पूर्ण तयारी झाली आहे. यामध्ये अमरावती विभागाला, पुणे विभागाला, त्याचबरोबर मराठवाड्यातील देखील काही जिल्हे आहेत, विदर्भ असेल, आता खानदेशातील देखील काही जिल्ह्यांचा यामध्ये समावेश असून आता तीन विभागाची पूर्ण तयारी झाली असून आता रक्कम बँक खात्यावरती जमा करण्यामध्ये येणार आहे. आता पैशापासून कोणतीही महिला वंचित राहणार नाही, कारण की उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांचा नवीन निर्णय झालेला आहे. त्यानुसार आता रक्कम बँक खात्यावरती जमा होणार आहे. एकूण आता तीन विभागाची आता पूर्ण तयारी झाली असून आता राज्यभरातील महिलांना मोठा दिलासा मिळणार आहे. तर मग अपडेट कशा प्रकारे वाटली कमेंट करून नक्की कळवा. भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.